नमस्कार. आजी ईश्वरीच्या आईवरती खूपच चिडलेली असते. आजी ईश्वरीच्या आईला म्हणते, सुषमा खरं सांगू का तुला, तू जर का त्या दिवशी आमच्या आयुष्यात आलीच नसतीस तर कदाचित या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या, कदाचित हे सर्व असं झालंच नसतं. मला खरंच खूप वाईट वाटतंय सुषमा, तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. त्यावेळेला सुषमा बोलते, हे बघा आजी, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. त्या दिवशीसुद्धा मी तुमच्या जावयाच्या बाबतीत काहीही केलं नाही आणि आजसुद्धा मी तुमच्या जावयाच्या बाबतीत काहीही वागलेलं नाही. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वासच ठेवला नाही तर मी काय करणार? प्लीज तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात तर बरं होईल. मला खरंच तुमच्या बोलण्याचा त्रास होतोय. तेव्हा लगेच आजी बोलते, आवाज खाली, माझ्यासमोर आवाज चढवायचा नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तू खोटारडी आहेस आणि एक नंबरची खोटारडीच निघालीस. हे ऐकून मात्र सुषमा बोलते, नाही नाही. त्यावेळेला ईश्वरी बोलते, प्लीज माझ्यावरती असे आरोप करू नका, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा ना. तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. प्लीज तुम्ही खोटं नका ना माझ्यावरती लादू. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, प्लीज आजी तुम्ही समजून घ्या ना, असं काय करताय? तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. माझी आई असं काही करणार नाही याची मला खात्री आहे. आणि खरं सांगायचं तर आजी तुमचं काहीतरी चुकतंय. त्यावेळेला आजी बोलते, काय माझं काय चुकतंय? अगं पण माझं काय चुकलंय तूच सांग, मला नाही वाटत माझं काही चुकलंय म्हणून. अगं खोटेपणाचा कळस आहे कळस. खरं सांगायचं तर या मुलीकडून मला कसलीच अपेक्षा नाही, पण ही मुलगी मात्र जे काही करून बसले ना ते चुकीचं केलं, त्यामुळे माझी सात्विका कायमची मला सोडून गेली. हे ऐकून सुषमा बोलते, प्लीज प्लीज माझ्यावरती असे आरोप करू नका. मी तुमच्या मुलीच्या बाबतीत काही चुकीचं केलेलं नाही आणि खरं सांगायचं तर मी तुमच्या मुलीच्या बाबतीत असं काहीतरी करेन असं तुम्हाला का वाटतंय? प्लीज नका ना असं वागू. तेव्हा मात्र आजीला खूपच राग येतो आणि आजी सुप्रियावरती म्हणजेच ईश्वरीच्या आईवरती हात उचलायला जाते. तेवढ्यात मात्र अर्णव आजीचा हात धरतो आणि आजीला बोलतो, आजी एक मिनिट, मला तरी असंच वाटतंय आजी काहीतरी तुझं चुकलंय. खरं सांगायचं तर तुझी चूक आहे. मला खरंच तुझं वागणं पटत नाही आहे. खरं सांगू का आजी, मला ईश्वरीची आई असं काहीतरी करेल असं नाही वाटत. प्लीज त्यांच्यावरती तू रागवू नकोस, त्यांच्यावरती तू चिडू नकोस, पण त्यांच्यावरती विश्वास ठेव.
कारण त्या कधीच खोटं नाही बोलू शकत. हे ऐकून आजी बोलते, अर्णव अरे या बाईमुळे तुझी आई गेली, या बाईमुळे तुझी आई कायमची आपल्याला सोडून गेली, तुझ्या बाबांची बदनामी झाली, त्या बाईला तू पाठीशी घालतोयस. तेव्हा अर्णव बोलतो, हो, कारण माझा आईवरती जेवढा विश्वास होता ना तेवढाच विश्वास माझा यांच्यावरती सुद्धा आहे, कारण या कधीच खोटं बोलू शकत नाही याची मला खात्री आहे. खरं सांगायचं तर मी यांना पाहता क्षणी ओळखलं की या माझ्या आईसारख्याच आहेत. प्लीज त्यांच्यावरती असे घाणेरडे आरोप करू नकोस. तेव्हा आजी बोलते, अर्णव प्लीज. तेव्हा लगेच ईश्वरी हात जोडते आणि ईश्वरी आजीला बोलते, आजी तुम्हाला मी आवडते ना? तेव्हा लगेच आजी बोलते, हो, पण तू हिची मुलगी आहेस म्हणून मला आता आवडत नाहीस आणि तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. त्यावेळेला ईश्वरी बोलते, आजी एक मिनिट, मी यांची मुलगी आहे हे तुम्ही सोडून द्या. खरं सांगायचं तर तुम्ही या गोष्टीचा विचारसुद्धा करू नका. तुम्ही फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे माझ्यावरती केलेले संस्कार. मी ज्या पद्धतीने माणसं जोडण्याची कामं करते ते तुम्हाला आवडतं ना आजी? ते दुसरं कोणामुळे नाही तर यांच्या संस्कारामुळे. आजी जर का तुमचं म्हणणं असेल, जर का ही बाई असं काहीतरी करू शकते तर याच बाईने माझ्यावरती संस्कार केलेत, पण मी मात्र असं काही केलेलं नाही. प्लीज प्लीज माझ्या आईवरती उगाच घाणेरडे आरोप करू नका. मला कळतंय ना माझ्या आईचं चुकलं असेल, पण प्लीज माझ्या आईवरती विश्वास ठेवा. माझी आई कधीच खोटं नाही बोलणार. जे काही असेल ते ती अगदी क्लिअर बोलेल आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगते, प्लीज माझ्या आईला दोषी नका ठरवू. हे ऐकून, ईश्वरीचं बोलणं ऐकून आजीला खूपच धक्का बसलेला असतो आणि आजी बोलते, ईश्वरी अगं मग काय खरं आहे आणि काय खोटं आहे? त्यावेळेला अर्णव बोलतो, आजी हे सर्व जर का माझ्या वडिलांच्या बाबतीत झालं असेल तर मग मी शोधून काढेन काय खरं आणि काय खोटं ते, पण प्लीज तू यांच्यावरती कसलाही आरोप करू नकोस. तेव्हा मात्र आजी बोलते, अर्णव तुझा यांच्यावरती विश्वास आहे? तेव्हा अर्णव बोलतो, हो, स्वतःपेक्षाही जास्त, स्वतःपेक्षाही जास्त माझा त्यांच्यावरती विश्वास आहे. खरं सांगू का, त्यांच्यामध्ये मला माझी आई दिसली, त्यांच्याचमध्ये मला माझ्या आईचं रूप जाणवलं. प्लीज तू त्यांना असं माझ्यापासून दूर करू नकोस.
कारण मी त्यांच्याशिवाय राहूच शकत नाही. हे ऐकून मात्र आजी बोलते, अर्णव अरे काय झालंय काय तुला? अर्णव अरे कसा वागतोयस तू, जरा विचार कर. ज्या बाईमुळे तुझ्या आई वडिलांची बदनामी झाली, ज्या बाईमुळे तुझ्या आईने स्वतःला फास लावून घेतला, त्याच बाईवरती तुझा विश्वास आहे. तेव्हा अर्णव बोलतो, हो, त्या बाईवरती माझा विश्वास आहे, कारण ती बाई कधीच खोटं नाही बोलू शकत. माझी पूर्णपणे खात्री आहे की ती बाई खरं बोलतेय. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच आनंद होतो आणि ईश्वरी स्वतःशीच बोलते, अर्णव सरांनी प्रत्येक वेळेला माझी साथ दिली आहे. जेव्हा जेव्हा माझ्यावरती संकट आलं तेव्हा तेव्हा ते माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूपच आनंद आहे आणि आता तर मला पूर्णपणे खात्री पटली आहे. खरं सांगायचं तर अर्णव सर माझ्या पाठीशी उभे असतील तर मी कोणत्याही कोणत्याही संकटाला सामोरं जाऊ शकते. तेवढ्यात आजी अर्णवला बोलते, अर्णव दिली तुला 7 दिवसाची मुदत दिली, त्याआधी तू या बाईला सिद्ध करून दाखवायला सांग की ही त्यामध्ये दोषी नव्हती आणि जर का ही दोषी सापडली तर मात्र मी हिला कधीच माफ करणार नाही, मी हिला चांगलाच धडा शिकवेन. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, आजी बस, का अशी वागतीयस तू? अगं तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय मला, खरंच तुझं हे वागणं नाही पटत आहे मला, प्लीज हे सर्व थांबव ना. तेव्हा मात्र आजी अर्णवकडे बघतच राहते आणि अर्णवला बोलते, अर्णव मी काय बोलले कळलं का तुला? मी तुला फक्त आणि फक्त 7 दिवसाची मुदत दिली आहे, त्याच्या आधी तू हे सिद्ध करून दाखव. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ठीक आहे, मी तुला सिद्ध करून दाखवेन की यामध्ये यांचा काहीच दोष नव्हता. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णव आणि ईश्वरी सुप्रियाला सिद्ध करून दाखवतील का की सुप्रियामुळे ती अर्णवच्या आईचा जीव गेला नाही आणि त्याच्या वडिलांची बदनामी झाली नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.